मित्रांनो, अखेर आतुरता संपलेली आहे. 3 मार्चपासून महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे आणि ही परीक्षा ऑनलाईनच होणार आहे. मित्रांनो, अगोदर लेखी होणार का मैदानी हा सुद्धा प्रश्न आपला आजचा व्हिडिओतून मित्रांनो मिटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, इत्यंभूत सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून भेटणार आहे. आणि ज्या पद्धतीने मित्रांनो आपण अंगणवाडी सुपरवायझरसाठी टेस्ट सिरीज दिलेली आहे, ग्रामसेवकसाठी देत आहोत, आरोग्यसेवकसाठी देत आहोत, त्याच पद्धतीने पोलीस भरतीसाठी सुद्धा जर आपल्याला to the point study material test series पाहिजे असेल तर नक्की हा जो काही नंबर आहे 7248930176 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपल्या जर ZPच्या परीक्षा राहिल्या असतील तर नक्की आपला कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी शेवटच्या दिवसामध्ये मित्रांनो टेस्ट आपण सोडवायच्या आहे. जसं की अंगणवाडी सुपरवायझरसाठी फक्त 95 रुपयामध्ये 180 टेस्ट दिलेले आहेत, आरोग्यसेवकसाठी 96 रुपयामध्ये 183 टेस्ट आहेत आणि ग्रामसेवकसाठी मित्रांनो 97 रुपयामध्ये 178 टेस्ट आहेत. आणि जर तुम्हाला याची स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एका क्लिकवरती तुम्ही डाउनलोड करून काय करू शकता, वाचू शकता. सर्वप्रथम जाहिरात कधी येणार ते तर तुम्हाला पहिल्यांदा माहिती पाहिजे मित्रांनो की 1/3/2024 म्हणजे आता 1 मार्चला पुढच्या 2 दिवसामध्ये जाहिरात या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये देण्यात येणार आहे. म्हणजे जाहिरात या ठिकाणी तुम्हाला प्रसिद्ध होणार आहे, अर्ज करायला सुरुवात होणार आहे. हे तर डिक्लेअर झालं मित्रांनो आजच्या या महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार. आपण या ठिकाणी बघू शकता 2022-23 या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया. 22-23 म्हणजे त्या वर्षामध्ये जी रिक्त पदं होती त्यांची भरती, नाहीतर बऱ्याच जणांना वाटेल की हे जुनं वगैरे आहे की काय, तर असं बिलकुल पण नाही, कारण त्या वर्षामध्ये रिक्त झालेली पदं आता 2024 मध्ये भरली जात आहेत असा त्याचा अर्थ होतो. आपण या ठिकाणी सहीनिशी अपर पोलीस महासंचालक यांच्या या ठिकाणी बघू शकता. आणि ऑल महाराष्ट्र मित्रांनो ही भरती होत आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता. बऱ्याच जणांना हे तर माहीत होतं, परंतु बऱ्याच जणांचा प्रश्न असा आहे की परीक्षा आता ही ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन. तर मित्रांनो ही परीक्षा नेमकी कशी होणार त्यासाठी मित्रांनो आपण हा डाटा पाहू शकता. नुकतंच लोकसत्तामध्ये एक वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी जे की आपण सुद्धा या ठिकाणी पाहिली असेल. आज बारकाईने जर आपण पाहिलं, राज्यात 17,000 पोलीस भरती ऑलरेडी मान्यता भेटली होती. आज त्याचा निर्णय सुद्धा आपण या ठिकाणी बघितलेला आहे की 17,000 पदे भरण्यासाठी काय झालेले आहे, गृह विभागाने ऑलरेडी मान्यता दिलेली आहे आणि ही भरती संपूर्ण पार पाडण्याची जबाबदारी पोलीस महासंचालकावर आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आपल्याला महत्त्वाचा घटक मित्रांनो हा आहे जो की या ठिकाणी आपण बघू शकता, पोलीस घटक प्रमुख कार्यालयाच्या स्तरावर ही भरती प्रक्रिया राबवण्याची आहे. परीक्षा ऑनलाईन घेण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. ऑलरेडी मित्रांनो ह्या परीक्षा ज्या आहेत तर त्या ऑनलाईन घ्यायच्या आहेत अशी सूचना सुद्धा काय करण्यात आलेल्या आहेत, देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे आता हा आपल्या मनामधला जो काय संभ्रम होता ऑफलाईन होणार की ऑनलाईन, तर परीक्षा कशा होणार आहेत, ऑनलाईन होणार आहेत. ऑनलाईन म्हटल्यानंतर दोनच कंपन्या आहेत, एक म्हणजे TCS आणि दुसरी म्हणजे काय आहे IBPS. म्हणजे TCS किंवा IBPS घेऊ शकते. आत्ता सध्याची तरी शक्यता ही आहे. आणि डिटेल अगदी क्लिअर कट शक्यता नेमकी कशी आहे, ऑफलाईन होणार की ऑनलाईन, ते सर्व काय मित्रांनो 3 तारखेला आपल्याला डिक्लेअर होणार आहे, 3 मार्चला. सध्या तरी वर्तमानपत्रामधून आपण पाहू शकता की परीक्षा ऑनलाईन होणार आहे. टोटल यामध्ये 17,441 पदं आहेत, ती वेगवेगळ्या या ठिकाणी आपण बघू शकता पोलीस शिपाईसाठी असणार आहेत, पोलीस वाहन चालकसाठी असणार आहे, बँड्समनसाठी असणार आहे, सशस्त्र पोलीससाठी असणार आहे आणि कारागृह शिपाई याचे डिवाइड होऊन काय असणार आहेत मित्रांनो वेगवेगळे. तुम्हाला म्हणजे एकच जर आता ऑनलाईन ते फॉर्म भरून घेणार आहे तर तुम्हाला फक्त काय करायचं, टिक मार्क करायचं किंवा तुम्हाला कशा कशाला भरायचं आहे. मे बी फी त्याला एकच असू शकते, त्यामुळे तुमची फीचं पण या ठिकाणी आणि फॉर्म भरण्याचं सुद्धा मित्रांनो या ठिकाणी भरपूर सारा काय ताण वाचू शकतो. त्यानंतर अजून एक आपल्या मनामध्ये शंका आहे की परीक्षा अगोदर कोणती होणार, अगोदर लेखी होणार की अगोदर मैदानी चाचणी होणार, हा भरपूर विद्यार्थ्यांना आता पडलेला प्रश्न. कारण जे MPSCचे विद्यार्थी आहेत शक्यतो त्यांना पाहिजे असतं की सुरुवातीला लेखी व्हावी, कारण त्यांचा अभ्यास तगडा असतो. आणि जे फक्त पोलीस भरती स्पेशल करत असतात अकॅडमीमध्ये किंवा स्वतः घरी प्रॅक्टिस करून ज्याची प्रॅक्टिस मैदानीची चांगली आहे, साहजिकच त्यांना वाटतं की सुरुवातीला मैदानी चाचणी व्हावी. तर याबद्दल सुद्धा मित्रांनो आपण गृह विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळ या वर्तमानपत्राला जे काय सांगितलेलं आहे बोलताना ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत की टोटल यामध्ये जेल शिपाईचे मित्रांनो 1900 पदं आहेत. त्यानंतर या ठिकाणी बाकीच्या कॅटेगरीनुसार आपण बघू शकता की कोणकोणती किती पदं आहेत. आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय पाहायचं आहे तर आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचं पाहायचं आहे मित्रांनो की सुरुवातीला काय होणार आहे. तर या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे, स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं आहे की जून जुलैमध्ये या ठिकाणी परीक्षा होणार आहे, एकाच वेळीच परीक्षा होणार आहे असं सांगितलेलं आहे. जसं की या ठिकाणी जर आता बघितलं, पहिल्यांदा मैदानी चाचणी, त्यानंतर लेखी परीक्षा होणार आहे. उन्हाळ्यामुळे उमेदवारांची मैदानी चाचणी जून जुलैमध्ये घेतली जाणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला मैदानी चाचणी घेतली जाणार आहे, जेणेकरून ऑनलाईन जरी त्यांनी परीक्षा घेतली तरी ऑनलाईनला मर्यादा ज्या असतात तर त्याचा काही ताण येणार नाही की एवढी कॅन्डिडेट एकाच वेळेस ऑनलाईन घ्यायचे म्हणजे शक्य होणार नाही. परंतु मैदानीतून सिलेक्ट होऊन जे विद्यार्थी निवडक पुढे जातील तर त्यांना TCS IBPSला जास्त लोड येऊ नये, एवढ्या परीक्षा पार पाडण्यासाठी कॉम्प्युटरची किंवा बैठक व्यवस्थेची कोणताही या ठिकाणी समस्या निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी काय केलेलं आहे, कदाचित पहिल्यांदा मैदानी चाचणीचा ऑप्शन निवडलेला या ठिकाणी दिसत आहे आणि परीक्षा ऑनलाईन होणार ते मगाशीच आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्या ज्या मनामध्ये मित्रांनो शंका होत्या तुर्तास तरी वर्तमानपत्रामध्ये गृहविभागाच्या असतील किंवा या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी जे आहे गृहविभागातील त्यांनी दिलेली जी माहिती आहे वर्तमानपत्रामध्ये त्या आधारे आपण पाहिलेलं आहे. ऑफिशियली वेबसाईटवरती ज्यावेळी जाहिरात येईल 3 मार्चला त्यांनी सांगितल्या पद्धतीने त्यावेळेस मात्र आपले बाकीचे सर्व डाऊट क्लिअर होतील. तो तुर्तास सध्या जर आपण ग्रामसेवक असेल, अंगणवाडी सुपरवायझर, आरोग्यसेवक किंवा पोलीस भरतीचं सुद्धा आपल्या टेस्ट सिरीज आणि स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर नक्की मला व्हॉट्सअप करा मित्रांनो. सध्या अंगणवाडी परीक्षेसाठी आपण घेऊ शकता 95 रुपयामध्ये 180 टेस्ट आहेत, 96 रुपयामध्ये 183 टेस्ट आरोग्यसेवकसाठी आहेत, ग्रामसेवकसाठी 97 रुपयामध्ये 178 टेस्ट आहेत. तर नक्की तुम्ही या ऑनलाईन टेस्ट आणि स्टडी मटेरियल जर पाहिजे असेल तर डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथंच क्लिक करून तिथंच डाउनलोड करून आपण काय करू शकता मित्रांनो, त्याचासुद्धा फायदा घेऊ शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, म्हणजे वेगवेगळ्या जे अपडेट असतात मी टेलिग्राम चॅनलवरती टाकत असतो. धन्यवाद.